दबा धरून बसलेल्या बिबट्याची अकरा वर्षाच्या मयंकवर झडप, दप्तर बनलं लाईफ सेवर. पालघरमधील घटनेनं सर्वत्र हळहळ उडालेली आहे. तर नक्की काय घडलं, कशी घडली ही घटना, सर्व काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. पालघरच्या विक्रमगड तालुक्यातील उटावली आदर्श विद्यालयात शिकणाऱ्या अकरा वर्षीय विद्यार्थ्यावर बिबट्याने हल्ला केला. ही घटना उघडकीस आली त्यानंतर मोठी घटना टळली असून परिसरात या मुलाच्या धैर्याचं कौतुक होत आहे. विद्यार्थी मयंक विष्णू कुवरा, वय अकरा, इयत्ता पाचवी. हा विद्यार्थी संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर माळा पाटवीडपाडा येथे परतत होता. शाळेतून घरी चार किमी अंतरावर आल्यानंतर तो नेहमीप्रमाणे जंगल रस्त्याने चालत जात असतानाच अचानक बिबट्याने त्याच्यावर झडप घातली. हल्ल्यात बिबट्याचे वार थेट मयंकच्या दप्तरावर झाल्याने त्याचा जीव थोडक्यात वाचला. मात्र नखांमुळेच मयंकच्या हातावर खोल जखमा झाल्या. अचानक झालेल्या हल्ल्यानंतर मयंकने आरडाओरडा करत प्रतिकार केला तर त्याच्यासोबत असलेल्या मुलाने दगडफेक केली. त्यानंतर जवळील नागरिक घटनास्थळी धावत येताच बिबट्या जंगलात पसार झाला. या परिसरात मागील काही दिवसांपासून बिबट्या फिरत असल्याची चर्चा होती. गावकऱ्यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करून सावधगिरीचा इशारा दिला होता. तरीही शाळकरी मुले जंगलातूनच प्रवास करत असल्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जखमी मयंकवर विक्रमगड ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून खोल जखमेवर टाके टाकण्यात आल्याची वैद्यकीय माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. घटनेनंतर नागरिकांनी वन विभागाने तातडीने पावले उचलावीत, विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी शाळा परिसर, जंगल पटगस्त्या गस्त वाढवावी, तसंच मुलांच्या येण्या जाण्याच्या मार्गावर सुरक्षा व्यवस्था उपलब्ध करावी अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे. दरम्यान बिबट्याला पळवून लावल्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या हिमतीचं सर्वत्र कौतुक होत आहे. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा.